नारद महर्षीच्या सांगण्यावरून कयाधू मातेवरचे जे गर्भसंस्कार झाले होते हे भक्त प्रल्हाद. आता भक्त प्रल्हाद आणि हिरण्यकश्यपू यांचा संवाद चालू आहे. काय नारायण नारायण लावलाय तुम्ही रे? हा? त्या नारायणाने तुझ्या आत्याचा जीव घेतला, त्या नारायणाने तुझ्या काकाला मारलं आणि तू त्या नारायणाची भक्ती करतो. बंद कर त्या नारायणाचं नाव. हे बाबा, मी हिरण्यकश्यपू तुझा बाप आहे. भक्त प्रल्हाद म्हणतोय, बाबा तुम्ही फक्त माझे बाप आहात, पण मी ज्याचं नाव देतो तो ब्रह्मांडाचा बाप आहे, तुम्ही मान्य करा. खामोश, विसरू नको, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, जीव घेऊन टाकेल मी तुझा. मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान. मारने वाला भगवान, बचाने वाला. आज बघतो मी तुझा भगवान तुला कसा वाचवतो. ज्या भगवंताचे तू नाव घेतो, तू बघितलंय का त्याला? हो. कुठं आहे तुझा भगवान? कुठं आहे? कुठं नाही माझा भगवान? चराचरात परमात्मा आहे, कणा कणात परमात्मा आहे. चराचरात मग या खांबात बी असेल. हो, खांबातही आहे. आणि मग हिरण्यकश्यपूने त्या खांबाला लात मारली. उमापती महादेव की जय. खांब भरी लात मारली दुर्जन. खांब भरी लात मारली दुर्जन. खांब भरी लात मारली दुर्जने. तंबी प्रगटले नारायण, तंबी प्रगटले नारायण.
हात धरा. खांबा भरी लात मारली दुर्जन, खांबा भरी लात मारली दुर्जन. भगवान भगवान नरसिंह आणि हिरण्यकश्यपू यांचं युद्ध चालू आहे. आकाश गर्जना होत आहेत, भयंकर वातावरण. भगवान परमात्मा आणि युद्ध चालू असताना हिरण्यकश्यपूला वाटतंय की जगात मला कोणीच मारू शकत नाही, माझा अंत कोणी करू शकत नाही. का करू शकत नाही? कारण त्या हिरण्यकश्यपूला परमात्म्याचं वरदान होतं आणि तेच वरदान आता नरसिंह भगवान आपल्या मांडीवर त्या हिरण्यकश्यपूला घेताय. आणि हिरण्यकश्यपूला मांडीवर घेतल्याच्या नंतर ते आता आठवत आहे, जरा लक्ष देऊन ऐका. हे हिरण्यकश्यपू, मी तुला मारण्याच्या आधी ज्या गोष्टी सांगतोय त्या जरा लक्ष देऊन ऐक. तुला वरदान होतं, तुला माणूस मारू शकत नाही, बाई मारू शकत नाही. मी ना बाई आहे ना माणूस आहे. तुला पशु मारू शकत नाही, तुला पक्षी मारू शकत नाही. मी ना पशु आहे ना पक्षी आहे. ना तुला रात्री मारू शकतो ना दिवसा मारू शकतो. आता ना रात्र आहे ना दिवस आहे, संध्याकाळची वेळ आहे. ना घराच्या आत ना घराच्या बाहेर, घराच्या उंबरठ्यावर मारतोय, ना जमिनीवर मारतो आहे, ना आकाशात मारतो आहे, दोघांच्या मध्ये मारतो आहे. ना शस्त्राने मारतो ना अस्त्राने मारतो. मी तुला वाघ नखाने मारणार आहे. तुला ना देव मारतो आहे ना दानव मारतो आहे. या दोघांचंही स्वरूप मी नरसिंह भगवान आज तुला मुक्ती प्रदान करतो आहे. उमापती महादेव की जय. बोल श्री नरसिंह भगवान की जय. आणि या रागामध्ये एवढं राग आलेला आहे नरसिंह भगवानाला. नरसिंह भगवान असं लाल अचंबित झालेले आहे. सगळे देव तिथं जमा झाले आणि सगळ्या देवांनी भक्त प्रल्हादाला सांगितलं, तुम्ही आता त्यांचा राग शांत करू शकता. आणि मग भक्त प्रल्हादाला नरसिंह भगवानने आपल्या मांडीवरती घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर नरसिंह भगवंताने आता भक्त प्रल्हादासाठी आपला राग शांत केलेला आहे. उमापती महादेव की जय. नमः पार्वती पतये हर हर. श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू सूर्यक्रांतीवीर महाराणा प्रताप, सत्य सनातन हिंदू धर्म की, भारत माता की जय. हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है. हरि ओम में ओम समाया, आरतीचे यजमान कोण या? हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया.
आया है
मेरा भोला नगर में आया है.
ओ मेरा भोला नगर में, मेरा भोला नगर में आया है.
हरि ओम में ओम समाया है, मेरा भोला नगर में आया है.
ओ मेरा भोला नगर में आया है, ओ मेरा भोला नगर में आया है, ओ मेरा भोला नगर में आया है. आरतीची यजमान स्टेजवर या. काही सूचना आहे? द्या.